तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे लाडक्या बहीण योजनेची जर तुम्ही Kyc केली नसेल तर लाडक्या बहीण योजनेची Kyc कशा पद्धतीने करायची हे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि लाडक्या बहीण योजनेची Kyc करण्याची जी पद्धत आहे ती खूप सोपी आहे, तर या व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहे. तर चला सुरू करूया.
सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि या ठिकाणी जो खाली बॉक्स आहे जे तुम्हाला नंबर दिसतात तेच तुम्हाला शेजारच्या बॉक्समध्ये टाकून या ठिकाणी मी सहमत आहे वरती क्लिक करायचं आणि OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. लाभार्थी महिलेच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती OTP आला असेल तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट करा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. तर या ठिकाणी चला मी आधार क्रमांक टाकून घेतो आणि खाली जे तुम्हाला बॉक्स दिसत आहे त्या बॉक्समध्ये जे शेजारी अंक आहेत तेच तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहेत. त्यानंतर मी सहमत आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही वडिलांचा आधार क्रमांक टाकला असेल तर वडिलांच्या आधार क्रमांकाला जो नंबर लिंक आहे तोच या ठिकाणी OTP त्या नंबरवरती जाईल. त्यानंतर तुम्ही जर तुमच्या पतीचा आधार क्रमांक टाकला असेल तर त्यांच्या आधार क्रमांकाला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरतीच त्या ठिकाणी OTP गेलेला असतो. तर या ठिकाणी OTP आपण टाकलेला आहे आणि आता सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आता पुढची प्रोसेस करायची आहे ती म्हणजे खूप सोपी आहे. नंबरचा ऑप्शन आहे त्या ठिकाणी तुमच्या वडिलाचं किंवा तुमच्या पतीचं नाव आलेलं असेल. त्यानंतर शेजारी ऑप्शन आहे ते म्हणजे जात प्रवर्ग, ज्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रवर्ग या ठिकाणी निवडा. या ठिकाणी मी प्रवर्ग निवडला आहे. त्यानंतर या ठिकाणी एक ऑप्शन आहे बघा 3 नंबरचा ऑप्शन, तर यावरती क्लिक केल्यानंतर हे जे दोन ऑप्शन आहेत ना याला होय होय करायचं आहे. या निवडामध्ये 2 नंबरला पण या ठिकाणी तुम्हाला होय करायचं आहे. ठीक आहे, खाली एक बॉक्स आहे त्या बॉक्समध्ये एक टिक लावायची. टिक लावल्यानंतर बस सबमिट वाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता पहा सबमिट वाल्या ऑप्शन क्लिक केल्यानंतर झाली का तुमची eKYC पूर्ण. तर अशा पद्धतीने Kyc तुम्ही करू शकता.
तर मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही लाडक्या बहीण योजनेची Kyc करू शकता. जी Link आहे ती तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी, महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.